विभाग प्रमुख माजी सरपंच अनिल सीताराम म्हात्रे व उपतालुका संघटक संगीता अनिल म्हात्रे यांच्या वतीने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे, आमदार राजेश मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 21 डिसेंबर 2024 ते 22 डिसेंबर 2024 पर्यंत वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत आधार कार्ड शिबिराचे आयोजन करण्यात आले. यासोबतच मोफत ऑनलाईन मतदार नोंदणी शिबिर हे सुरूच राहणार आहे. आधार कार्ड शिबिर डोंबिवली पूर्व नांदिवली अनिल म्हात्रे ऑफिस कृष्णा हाईट्स समोर, तर मतदार नोंदणी शिबिर हे 002 तळमजला योगम रेसिडेन्सी बिल्डिंग नंबर 2 नांदिवली गावदेवी मंदिराजवळ डोंबिवली पूर्व येथे आयोजित करण्यात आले. मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहून या शिबिराचा लाभ घेतला आणि अनिल म्हात्रे व संगीता अनिल म्हात्रे यांचे आभार व्यक्त केले. यावेळी प्रिया गणेश यादव विभाग संघटक, उपविभाग संघटक जयवंती तुकाराम म्हात्रे, अर्चना रायसिंग, प्राजक्ता मोहिते, नीता सकपाळ, उमेश पाटील, यशवंत म्हात्रे, तुकाराम म्हात्रे, अक्षय ठाकूर उपस्थित होते.
इकडचे भावी nagarsevak श्री अनिल सीताराम म्हात्रे हे आमचे दादा आहेत आणि आतापर्यंत यांनी आपल्या विभागासाठी बहुतेक भरपूर कामं केली आहेत. तसेच आता हे आधार कार्ड, पुन्हा मतदान नोंदणी याचे पण कामं आमचे वर्षभर चालूच असतात इथे. आणि अजूनही भरपूर म्हणजे योजना वगैरे, जसं लाडकी बहीण योजना, इथे पण आम्ही खूप जोरदार कामं केलेली आहे दादांच्या मार्गदर्शनाखाली. अजूनही म्हणजे जे आपले रहिवासी आहेत त्यांच्यासाठी दादा अजूनही पुढे काही भरपूर कामं करत राहणार आहेत.
महाराष्ट्राचे लाडके आत्ताचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब आणि नवनिर्मात आमदार राजेशजी मोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज शिबिर ठेवलेलं आहे. आणि बरेच रहिवाशांची मागणी होती का वार्ड 115मध्ये आधार कार्ड शिबिर ठेवावा, मतदार नोंदणी हे करावी. हे प्रत्येक वर्षी आम्ही करतोच समजा, पण या वर्षी आम्हाला आवर्जून सांगितलेलं काय आधार कार्ड आणि मतदार नोंदणी आवर्जून हे करावी आणि चांगला प्रतिसाद भेटतो आपल्याला लोकांचा.
किती दिवस हा शिबिर आहे सर?
2 दिवस शिबिर आहे आणि मतदान नोंदणी चालूच राहणार आहे.